काल दिनांक 20 रोजी जो काही गुन्हा दाखल झालेला आहे, त्यातील आरोपी नंबर 1 गोपाळ बहुरूपी व आरोपी नंबर 2 सुधीर बोरकर यांनी मेहरबान कोर्टासमोर अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता आणि त्यातील त्यांनी आज तूर्त तूर्त अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी आज हिअरिंग घेतली होती. त्यातील आरोपीच्या वकिलांनी देखील युक्तिवाद केला व कोर्टासमोर असं काही युक्तिवाद केला की यामध्ये मेहरबान कोर्टाने आजपर्यंत कुठल्याही अशा डायरेक्शन्स दिलेल्या नाहीत गुन्हा दाखल करण्यासाठी. परंतु हा त्यांचा गैरसमज होता की ऑर्डर केलेली नाही. वास्तविक पाहता मेहरबान कोर्टाने यामध्ये त्याप्रमाणे ऑर्डर केलेली आहे, परंतु आज तागायत ती ऑर्डर काही टेक्निकल कारणास्तव ऑनलाईन अपलोड न झाल्यामुळं ती आज रोजी या मेहरबान कोर्टासमोर येऊ शकली नाही. पण याची खात्री आहे की जे काही मेहरबान कोर्टाने पुढील सुनावणीसाठी दिनांक ठेवलेली आहे, त्या दिवशीपर्यंत ती ऑर्डर मेहरबान कोर्टासमोर निश्चित येईल. आणि आज दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकता येथील मेहरबान कोर्टाने त्यांचा तूर्त तूर्त अटकपूर्व जामीन जो आहे तो रद्द केलेला आहे आणि सदर प्रकरण आता पूर्ण चौकशी अंती किंवा युक्तिवादांती 28 तारखेला त्यांनी युक्तिवादासाठी ठेवलेला आहे.
आज ह्या माझ्या ज्या आरोपातले डॉक्टर आहेत त्यातल्या दोन डॉक्टरांनी तात्पुरत्या जामीनसाठी अर्ज ठेवला होता. कोर्टाने त्यांची काल ठेवला होता. काल कोर्टाला मी विनंती केली, कोर्टाने माझ्या ऐकण्यासाठी आज मला मोका दिला. माझे वकील आले होते आणि मला कोर्टाने तिथं त्याच्यात मला जे काय माझं म्हणणं आहे ते मांडायला मला स्वतःलाही त्यांनी ठेवलं. माझा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. माझा आता हायकोर्टाने, मान्य उच्च हायकोर्टाने जो निकाल दिला, म्हणजे गुन्हा नोंदवण्यासाठी मला जो परमिशन दिली, तिथे माझा एवढा मोठा विश्वास संपादन झाला. आज खालच्या कोर्टाने सुद्धा माझ्या बाजूनी मला हे केलं की त्यांचा बेल रिजेक्ट केला. माझा मान्य कोर्टावर अतिशय जास्त आता आज माझा भरोसा बसलेला आहे. अशी मागणी आहे की पोलिसांनी त्यांना लवकरात लवकर अटक करावा. मग त्यांना कधी अटक करायचं? तुम्ही त्यांचा जामीन व्हायची वाट पाहताय का तुम्ही सगळे? तर तुम्ही त्यांचा जामीन होण्यासाठी वाट पाहत असाल तर मग मी तिथे आता माझा असं आहे की जर समजा आरोपी लवकर अटक नाही झाले तर मी 2 दिवसामध्ये माझा पूर्ण परिवारासह मी तिथं पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहे.
ॲडव्होकेट योगेश नेमाने. मी आज मूळ फिर्यादी अशोक खोकराळे यांच्यातर्फे, मूळ फिर्यादीतर्फे मी आणि अनिकेत कुल्ला हे हजर झालो. याच्यामध्ये जे आरोपीचे वकील होते त्यांनी असा युक्तिवाद केला, ही जी FIR आहे, याच्या आधी जी FIR केली होती ती ही अतिशय बनावट स्वरूपाची असून यांना यांचे वडील जे आहेत, अशोक खोकरांचे वडील बबनराव खोकराळे, हे तिथं विधीसाठी गेले होते. तर ही जी बनावटी FIR आहे याच्यावर सगळे क्लेरिफिकेशन देऊन आम्ही मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास हे आणून दिलं की याच्यामध्ये त्यांनी जे डॉक्युमेंट बनवलेले आहे ते अतिशय खोट्या स्वरूपाचे असून त्यांनी जे FIRचा जे मुद्दा घेतला तो FIRच्या मुद्द्यानुसार आम्ही ते <clears throat> जे कशी खोटे आहे त्याच्या विरोधात आम्ही कसं हायकोर्टामध्ये गेलो हे त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मेहरबान कोर्टाने याच्यामध्ये जो तात्पुरता जामीन अर्ज आहे त्याच्यामध्ये इश्यू नोटीस करून पुढील 28 तारखेपर्यंत त्यांनी त्या मुदत दिलेली आहे. अशा प्रकारे त्यांचा जो तात्पुरता अर्ज जो होता जामिनाचा तो रिजेक्ट झालेला आहे.